नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील भागामध्ये भावना आणि सिद्धू मस्त चुलीवरचं मसाला दूध पित असतात. भावना म्हणते, काय म्हणता सिद्धिराज, आनंदी तुमच्यामुळे मला मिळाली आणि तुम्ही मला कळू पण दिलं नाही. खरंच गाडे पाटील बनून तुम्ही माझ्यासाठी किती काय काय केलं. सिद्धू म्हणतो, काय हो भावना मॅडम, त्यात काय एवढं. दोघं आता मस्त गप्पा मारत असतात. इकडे आजीच्या हातात न्यूजपेपर पडतो आणि त्यामध्ये सिद्धू आणि भावनाची मोठी बातमी असते. त्यामध्ये लिहिलेलं असतं की सिद्धिराज गाडे पाटील यांच्या बायकोचं पाऊल पडलं आणि त्यांनी दहीहंडी फोडली. त्यांच्यासाठी त्यांची बायको खूप लकी आहे. अजून त्यामध्ये भावनाचं भरभरून कौतुक असतं. आजी म्हणते, संपत हे बघ काय लिहिलं यामध्ये. तेवढ्यात अधिराज येतो. संपत म्हणतो, अधिराज हे वाच बरं. आजी म्हणते, संपत तुला नाही वाचता येत का? अधिराज आता बातमी वाचत असतो. आजी म्हणते, बघितलं, त्या अवलक्षणीचं नाव यामध्ये. पार्टीची दहीहंडी होती आणि यामध्ये आपल्या कुणाचंही नाव नाही. संपत तुला कळतंय का काय चाललं ते? ते आता सिद्धूच्या नावाने मोठ्याने ओरडायला लागते, सिद्धू खाली ये पहिले. सिद्धू आणि भावना खाली पळत येतात. आजी म्हणते, ए अवलक्षणे, तुला पार्टीच्या दहीहंडीमध्ये गुण उधळायला काहीच नाही वाटलं का? काय गे, काय चाललं होतं तिथं? काय तुझा मित्र, काय सिद्धिराज काय करत होता कळत होतं का? अगं तिथे सगळे पार्टीचे लोक होते, सगळी गाडे पाटलांची इज्जत गेली. काय रे सिद्धू आणि अवलक्षणीला तू साथ देत होता? सिद्धू म्हणतो, आजी त्या दिवशी सगळ्या पार्टीच्या बायका होत्या, त्यावेळेस तू सगळ्यांसमोर भावना मॅडमवर नको नको ते आरोप करत होती, त्यांच्यावर संशय घेत होती, तेव्हा काय नाही वाटलं का तुला? त्यावेळेस तुला गाडे पाटलांची इज्जतीची आठवण नाही आली का? संपत म्हणतो, सिद्धू आईला आजपर्यंत असं कुणीही बोललं नाही. सिद्धू म्हणतो, हेच चुकलं, हिला बोलायला हवं होतं, हिला कुणी बोललं नाही ना म्हणून ही आत्ता अशी बोलते. हे बघ आजी, भावना मॅडमबद्दल मी एक शब्दही ऐकून घेणार नाही. भावना म्हणते, सिद्धिराज जाऊ द्या ना. आजी म्हणते, अवलक्षणे आमच्यात भांडण लावते आणि मग सोडवतेस. आता आजी काही गप्प बसत नाही. भावना सिद्धूला सांगून वर निघून जातात. आजी दोघांच्यामधून पेपर फाडत म्हणते, ह्या दोघांमध्ये मी फूट पाडणार म्हणजे पाडणार. भावना वर जाते आणि म्हणते, आता तुम्ही माझ्यासाठी बोलत होता, मग तुम्हाला गाडे पाटील म्हणायचं की सिद्धिराज? सिद्धू म्हणतो, काय हो भावना मॅडम, परत माझी मस्करी करायला लागलात? ती म्हणते, नाही नाही, सॉरी सॉरी. इकडे सिंचनाच्या पोटामध्ये खूप दुखत असतं. लक्ष्मी येते आणि म्हणते, काय गं सिंचना, आज ऑफिसला नाही जायचं? ती म्हणते, नाही नाही, महिन्याचा प्रॉब्लेम, माझ्या पोटात खूप दुखतंय म्हणून म्हटलं घरूनच काम करावं. लक्ष्मी म्हणते, तुमच्या आजकाल मुलींचं ना काहीच कळत नाही. मी आता पाण्याची पिशवी दिली असती पण मला खूप कामं पडलीत, मी नाही देऊ शकत, आणि निघून जाते. सिंचना म्हणते, आई मला असं का बोलल्या, दरवेळेस तर त्या मला गरम पाण्याची पिशवी देतात. आता लक्ष्मी किचनमध्ये येते आणि म्हणते, मला काही कामं नाही होय हिला गरम पाण्याची पिशवी द्यायला? मी तर नाही देणार, हिचं दुखतं तर हिने उठून घ्यावी.
वीणा म्हणते, असं का बोलतात आई? एखाद्याचं दुखत असेल तर द्यायला पाहिजे ना. बाई गं, आई पण असं करू शकतात, पण मला नाही जमणार. ती आता पातेल्यात पाणी आणते आणि गॅसवर ठेवते. हे सगळं लक्ष्मी बघते आणि स्माईल करत असते. आता वीणा गरम पाण्याची पिशवी घेऊन जाते आणि सिंचनाच्या बेडवर ठेवते आणि म्हणते, घोड्याला पाणी प्यायचं असेल तर येईल पाण्यावर. ती आता निघून जायचं नाटक करते. सिंचना गरम पाण्याची पिशवी घेते आणि पोटावर ठेवते. वीणा डोकत असते आणि हसून म्हणते, चला थोड्या वेळापुरता का होईना हिचा राग गेला तर. विश्वंत आई रजिस्ट्रेशन करायचं असेल तर आत्या लागणार. मिस्टर कारखानीसने हीच अट घातली. त्याच्या म्हणते, ठीक आहे, तुझ्यासाठी मी बाबांना समजावते. त्याचे बाबा जेवत असतात, पण सरिता तर शांत असते. ते म्हणतात, काय झालं, तू एवढी काय शांत आहे? ती आता जयंतने घातलेली अट सांगते आणि म्हणते, अहो बोलूया ना त्यांना रजिस्ट्रेशनसाठी. तुम्हाला बोलायचं असेल तर बोला, नाहीतर नका बोलू. पण आत्तापर्यंत आपला विश्वा किती दारू पित होता, आता कुठे त्यातून निघाला आणि आता त्याचं छोटंसं स्वप्न आहे, आपण ते पूर्ण नाही करू शकत का? विश्वाचे बाबा म्हणतात, ठीक आहे, तुम्हाला वाटत असेल तर बोलवा तिला. ते म्हणते, लक्ष्मीताई, तो तो एकदा सांगितलं ना तिचं नाव या घरात घ्यायचं नाही. इकडे जयंत जानूला खूप त्रास देतो. डॉक्टर मनात म्हणतो, हा जयंत त्याच्या बायकोवर कधी खूप प्रेम करतो आणि कधी खूप त्रास देतो, असं नाही चालणार. भावना ऑफिसला जायला लागते. सिद्धू म्हणतो, ओ भावना मॅडम थांबा, मी सोडतो. तेवढे त्याला फोन येतो आणि त्याच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. भावना म्हणते, सिद्धिराज काय झालं? तो म्हणतो, अहो आपल्या घरावर इन्कम टॅक्सची धाड पडणार आहे. ती म्हणते, ठीक आहे ना मग, आपले पेपर तर सगळे क्लिअर आहे. तो म्हणतो, भावना मॅडम अहो इलेक्शन आलेत आणि पार्टीचे पैसे आपल्या घरामध्ये. भावना घाबरून म्हणते, आता काय करायचं? तो म्हणतो, तेच कळत नाही, आता घरामध्ये कोणीच नाही आहे, एवढे पैसे मी कुठे लपवणार? भावना म्हणते, सिद्धिराज चला मी तुम्हाला मदत करते. तो म्हणतो, नको नको, तुम्ही ऑफिसला जा. ती म्हणते, सिद्धिराज तुम्ही माझे चांगले मित्र आहे, मी तुम्हाला मदत करणार. तेवढ्यात पोलिसांच्या गाडीचा आवाज येतो. सिद्धूच्या हातामध्ये पैशाची बॅग असते. भावना म्हणते, सिद्धिराज तुम्ही मागच्या दाराला जा, मी पोलिसांना अडवते. आता भावना सिद्धूची मदत करू शकेल की नाही हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.